Morning, welcome to my new vlog. तर आज जाम पाहुणे येणार आहेत घरी, पण मी शूट नाही करणार. कसं असतंय, सगळ्यांचंच म्हणजे मन नसतंय कॅमेऱ्यासमोर यायचा. तर आज मी म्हणजे जाम म्हणजे जामच पाहुणे येणार आहेत, पण शूट नाही करणार, काय म्हणजे एवढा काय दाखवणार नाही. तर आता मी चाललो आहे आरतीला. तर गाईज आलेलो इकडं गावात खेळायला, पण कोण मेंबर नाहीत, सगळीजणं गेलीत. आमची तर तिकडं काकाची तर गवर आहे, तिकडे सगळेजण आणायला गेलीत. बघा कोण नाही, आणि जरा पाऊस पण आलेला. आता आपला घरी जाऊन गप ओरम खेळायचा, किती चौघ जण, आणि नंतर मग असं जागरण करायचा बस. तर गाईज आता गावातून खेळून आलोय आणि नेहमीप्रमाणे आज पण पाय माझं सोलत. तर आता डेटॉल बिटॉल त्याच्यात म्हणजे असं सोलत ना, म्हणजे सो माझ्या आधीच लागलेला, पण ते असं म्हणजे त्याच्यात ना धावताना धावताना माती गेले. तर डेटॉलने ती सगळी साफ माती करायला लागेल. आणि आज आमचा प्लॅन आहे सँडविच बनवायचा, रात्री बघू. अजून आत्ताच आलो जस्ट घरी. तर आता आरती बिरती करू आणि नंतर जेवू बिवू. बाकीची कोणच नाही घरी, फक्त मी आहे, दादा आहे आणि बारका भाऊस आहे आणि आई बाबा आहे. आणि बाकीची सगळी गेलीत गावात, गौ गौरी आहेत म्हणून. आज म्हणजे खेळायला जाम मजा आली आणि आज माझा परफॉर्मन्स पण जरा चांगला झाला. आणि आज आम्ही एकूण म्हणजे लेट म्हणजे आमची म्हणजे सगळीजणं गौर आणायला गेलेली काकासा, तसं खेळत म्हणजे खेळणारच नव्हतो, पण ते टायमावर आले. म्हणजे आम्ही पाच साडेपाचला चालू केलं असेल खेळणं आणि एकूण तीन मॅच खेळलो. पहिली मॅच आम्ही म्हणजे किती तुम्हाला सांगतं, आमचा बॉलर म्हणजे माझा भाऊस सार्थक दादा, त्यांनी एक के म्हणजे एक एके ओव्हरीमध्ये दहा पाहिजे होत्या, दोन बॉल सात पाहिजे होत्या आणि त्यांनी म्हणजे वाईट बीट टाकून दिल्या त्या. दुसरी मॅच टाय केली मी आणि तिसरी मॅच आम्ही वन साईड जिंकलो. म्हणजे आज माझा परफॉर्मन्स जरा चांगला झाला त्या दिवशीचे शिवून. आणि आत्ता म्हणजे त्या म्हणजे किती मला किती दिवस झाले ते नाही माहिती, पण एशिया कपची स्क्वॉड अनाऊन्स झाले. तर म्हणजे ती मला स्क्वॉड पटलेच नाही. शुभमन गिलला तुम्ही वाईस कॅप्टन केलात तर त्याला खेळवणार कुठं? संजू सॅमसन आणि अभिषेक शर्मा येईल ओपनिंगला, वन डाऊनला येईल सूर्य आपला हा तिलक वर्मा, चार नंबरला येईल आपला सूर्यकुमार, पाच नंबरला येईल रिषभ पंत. मला हेच नाही समजत, त्याला डायरेक्ट वाईस कॅप्टन करून त्याला खेळवणार कुठं? म्हणजे हां, म्हणजे एवढी मला टीम आवडलीच नाही. आणि काय आता तुम्ही कमेंट करून सांगा तुम्हाला आवडले की नाही. मला तर भाई म्हणजे एवढी नाही आवडले, बाकीचे प्लेअर बरोबर, पण शुभमन गिलला खेळवणार कुठं हा मेन प्रश्न आहे. आता ओपनिंगला ते खेळलो खेळवू नाही शकत. म्हणजे मला वाटते टी ट्वेंटी टी ट्वेंटी म्हणजे टी ट्वेंटीमध्ये रँकिंग नंबर वनला अभिषेक शर्मा आहे आणि दोनला काय तीनला काय चारला मला वाटते संजू सॅमसन आहे. एवढा त्यांचा चांगला परफॉर्मन्स होतोय. संजू सॅमसननी शतक पण मारलेत आणि वन डाऊनला तर खेळू नाही शकत. तिलक वर्मा जाम फॉर्मला आहे, साऊथ आफ्रिकेसोबत लगातार त्यांनी शतक मारलेत, तर त्याला तिथं पण नाही खेळू शकत. मग तो येईल तर येईल कुठं, मला हा प्रश्न पडलाय. चार नंबरला तर भाई कॅप्टन सूर्यकुमार यादव, त्याला खेळवणार कुठं? मला तर टीम पटले नाही. आता तुम्ही कमेंट करून सांगा मला तुम्हाला पटले की नाही ते. भाई जाम मोठा स्कॅम केलाय. आमचे एक मेंबर मेंबरला आणायला चाललोय गावात, तर म्हणजे हँडब्रेक काढून गाडी ढकलत आणलंय पुढपर्यंत आणि तिथनं मग चालू केली आणि आलोय. लय बेकार सिंग. हे बघा आमचा ड्रायव्हर दिसत नाही, कालो काय. आणि आता जरा आईस्क्रीम बिस्क्रीम खाऊ जरा आणि येऊ आमच्या मेंबरला घेऊन. नंतर आमचा सँडविचचा पण प्लॅन आहे. तर काहीच तुम्ही मला कमेंट करून सांगा की एशिया कपच्या स्क्वॉडबद्दल. शुभमन गिल म्हणजे बेस्ट प्लेअर आहे, पण त्याला खेळवणार कुठं हा मेन प्रॉब्लेम आहे.
का
मोठे पण माहित नाही. गाईज बघा आलाय आमचा मेंबर. आता चाललोय आईस्क्रीम खावायला. स्पॉन्सरच यो करते आम्हाला, फक्त बोलते गाडी थांबवा, मी बाकीचा सगळा खर्च करतोय. आता चाललोय बघा आईस्क्रीम खावायला, बघूया कुठलं कुठलं फ्लेवर देते आम्हाला. असं आमच्या चॉईसवर डिपेंड आहे.
तुम्ही घ्या, तुम्ही घ्याल ते.
तर विपुल, तू एशिया कपच्या सिलेक्शन बद्दल काय सांगशील? तूच तूच सांग.
Soham Patil घ्यायला पाहिजे होता.
नाही नीट नाही नीट सांग, नीट सांग.
नाही, हे मला टीमच नाही माहीत.
अरे शुभमन गिलला वाईस कॅप्टन, त्याला कुठल्या जागेवर खेळवशील?
नाही नाही, ते बरोबर नाही ते प्लेअर मला नाही आवडत आवडला. ते अय्यर, श्रेयस अय्यरला त्याच्याने पाहिजे हो श्रेयस अय्यर.
त्याच हो तेच हो, श्रेयस अय्यर डिझर्व करतोय, डिझर्व डिझर्व
काय करताय? मग तसं तर सगळं डिझर्व करतात, मग पंधरा घेशील तरी कोण, असा पण आहे ना परत विषय.
तसा पण आहे रे, पण श्रेयस अय्यर कसा आता I P L मध्ये एवढा टचला होता
मग तसा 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 तर चूक मग याची पण नाही, ऋषभ पंतची पण नाही.
का?
तशी तर चूक मोहम्मद शरफ त्यानं पण नाही घेतला. तशी तर चूक युजवेंद्र चहलची पण नाही.
हा ते पण आहे.
तशी तशी चूक रवींद्र जडेजाची पण नाही.
हा
तशी तर चूक रोहित शर्माची पण नाही. मग घेशील कोणला कोणला?
पण रोहित पण रोहित शर्मा कसा रिटायर झाला आहे,
वाघ जखमी आहे ते दोघं, विराट कोहली, रोहित शर्मा.
जखमी तो. तर दोन हजार सत्तावीसच्या वर्ल्ड कपला तर ते काय असतील ना
असतील, शंभर टक्के असतील.
शंभर टक्के.
मी निघालो.
ह्या बघा आम्हाला mix ice cream sponsor sponsor by Ipul Bhoir, man from Fakirpada. तर आधी आम्ही सँडविच बनवायच्या आधी आता जरा मेंढीकोट खेळतो. आलो आता जरा नाश्ता बिष्टा करून, नाही तर खेळता मेंढीकोट.
म्हणजे रात्री जेवून येतात
आम्ही नाश्ता करतो.
ते आणि चालू करून बोलायला पण नाही भेटत.
गाईज, तर बघा सुका सुकाच जरा चाललाय. नंतर बारा वाजून गेलं ना एकदाच की मग वाला वाला. गाईज, तर बघा सुका सुकाच जरा चाललाय. नंतर बारा वाजून गेलं ना एकदाच की मग वाला वाला. गाईज, सँडविचची तयारी झाली सुरू. बघा हा इथे एकटाच काम करते आमचा कोच, आमचा सर्वे सर्वा. आणि हा इथं स्नॅप टाकण्यात बिझी आहे. आणि एक एक जण आमचा केक उडवलाय आणि गेलाय आता हात धुवायला.
पडायला भेटला असतो.
तर आता मी पण लागते कामाला ना, कसं आपल्याला पण पाहिजे ना जरा काम कर. एकटा आमचा कोच किती करेल, आता मी पण करते. दे अजून बस बस
चीज कमी टाक.
कार बाई खावा रे, जीवनाची मजा करा.
नाही पण तुझं मला दोन शब्द ऐकत आहे ते सोनपापडीबद्दल.
कुठलं
गणपतीत सोनपापडी कोण आणते?
बघ, प्रत्येकाची इच्छा असते गणपती सोनपापडी आणून नाही तर चिवडा आणू, कोटा तर जाणारच आहे ना तो.
आता आता माझं एक बंद कर.
दहावीला पेजार शालीन पहिला नंबर आहे
पहिला नंबर तो तर आईचा पण आहे.
येतो की आला.
आला. पेजार शालीन काय इथे आता येतो हो वर्गात पण नाही, तो पहिल्या नंबरची पाठी नसतं धावायचा.
मग आईचा पण. तुझा कधी येईल पहिला नंबर?
पॉइंट आहे.
मग ती तिने लावली, तिला का बोलवलास?
तिला बोलवलंय.
आणि तो फादर महेश मित्र आहे काय? मला काय म्हणजे आता महेशला विचारेन.
काय विचारशील?
मला नको देऊ. मला
नंतर
तर गाईज तुम्ही बघू शकता कापाकापी मालामाली झाले आणि आता ब्रेडमध्ये भाराभरी आणि नंतर पॅनवर मस्त काय करायचं तुझा भाजाभाजी, नंतर डायरेक्ट रेडी आणि नंतर मग डायरेक्ट खावाचा.
भाजा भाजी.
बघू शकता आमचा कोच जे जे काही शिकलोय कुकिंगचं ते सगळं याच्याकडनं शिकलोय. म्हणजे तुम्हाला सांगतोय चहापासून ते सगळं याच्याकडनं शिकलोय मी. बघा कसं बनवलंय बघा खत्री. तर गाईज बघा तुम्ही, अं, हे आपलं काय सँडविच टाकलंय तव्यात भाजाला आणि विपुल आपला बटर टाकते. बटर जास्त असलं की खायला मजा येते, बरोबर ना विपुल?
मग
बरोबर ना संदा? आणि आमचा श्रीमान फॅन, सर्वात मोठा फॅन श्रीमानचा, बघू शकता तुम्ही, त्याची लाईव्ह स्ट्रीमिंग बघते बघा.
असा ठेचायचा तसा आणि वरशी लावतो लावून खाली तो खाली टाक. तिसरा पण घ्यायला लावायचं.
आणि आता आमचं डिस्कशन चाललेलं, दोन राहतील की नाही एके पॅनमध्ये, पण विपुलने ते सेट केलेत दोन.
नको नको तिसरं. नको नको ठेव. ठीक.
आता दोनच नव्हतं राहत ना, विपुल बोलते तीन पण राहतील, पण नाही.
वरशी वरशी थोडा वरशी थोडा बटर लाव.
हा, पलटताना लावतो की.
नाही, आताच लाव.
गाईज बघा आत्ता एक जस्ट सँडविच टेस्ट केलाय, म्हणजे चव आहे ना अप्रतिम.
एकदम नंतर.
याही पण सगळे केलंय. तर दादा रेटिंग दे, दहापैकी किती देशील तू?
तू दे, मी कुठं देऊ?
तर गाईज आमचं आता खाऊन पिऊन झालंय आणि आता जाम झोप येते, तर आम्ही चाललोय झोपायला. तर मी आता व्लॉग एंड करत आहे. जर तुम्हाला व्लॉग आवडला तर नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, आणि कसं आहे ते कमेंट करून नक्कीच सांगा.